ऑर्गेन्झा सिल्क साड्या तुम्ही बाहेरून घेत असाल 800, 1000, 1200, 1500च्या रेंजमध्ये, पण या ठिकाणी ऑर्गेन्झा सिल्क साडी तुम्हाला खूपच स्वस्त दरामध्ये मिळून जाणार आहे. जसं तुम्ही रिटेलचं मी तुम्हाला प्राइस सांगितली आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा सिल्क साडी मिळून जाणार आहे. ऑर्गेन्झा सिल्क साडी अशी आहे की खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे, म्हणजे की विकण्यासाठी एकदम तुम्हाला साधं आणि सरळ जाणार आहे. म्हणजे की तुमचे कस्टमर जर डिमांड करत असतील सिल्क साड्यांसोबत सोबत जर त्यांना ऑर्गेन्झा साड्या हव्या असतील तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ कामाचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मंडळी, तसं तर या ठिकाणी सिल्क साड्या फक्त 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळत असतात. पहिला आपण कलेक्शन बघूया ऑर्गेन्झा सिल्क मध्ये खूपच सुंदर, यावर तुम्हाला मल्टी कलरचं छानपैकी काम मिळून जाणार आहे. प्रॉपर तुम्ही बघू शकता यावर जे आहे सिरोस्की वर्क मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे आणि त्याच सोबत तुम्हाला ऑर्गेन्झाचा जो आहे पदराचा कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. आणि ऑर्गेन्झा सिल्क इतकं सॉफ्ट आहे की तुम्ही वेअर केलंय की नाही असं वाटणार सुद्धा नाही, कारण इतकं सॉफ्ट मटेरियल आणि सुंदर मटेरियल तुम्हाला मिळतं. तुम्ही बघू शकता कलर डिझाईन किती सुंदर आहे की नाही. जर तुम्हाला कमी वेळात एक मोठा बिझनेसमॅन व्हायचं असेल तर हेच कलेक्शन जे आहे तुमच्या बिझनेसला ग्रो करतील. त्यानंतर आपण बघूया white and pink colour combination मध्ये खूप सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा सिल्क मध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स पॅटर्न बघायला मिळतात. जर तुमचं दुकान असेल ना तर दुकानात जर तुम्ही सिल्क साड्या ठेवल्या असेल तर थोड्याशा सिल्क साड्या नुसत्या अशा काठा पदराच्या न भरता म्हणजे न ठेवता तुम्ही ह्या साड्या ठेवा, कारण की ऑर्गेन्झा सिल्क साडीची खूपच डिमांड आहे. कारण की कसं असतं ना, बऱ्याच महिला ऑर्गेन्झा सिल्क साड्या घेत असतात पण त्यांना ती क्वालिटी मिळत नाही. पण जर तुम्ही ही क्वालिटी तुम्ही तुमच्या कस्टमरला दिली तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. जसं यामध्ये तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळून जाणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आणि पदर जर असला तर खूप सुंदर दिसतो ते वेअर केल्यानंतर. कारण की कसं असतं ना, जे कॉम्बिनेशन असलं पाहिजे ना ते रनिंग मध्ये असलं तर रनिंग मध्ये तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हवं असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट पण घेऊ शकता. पण जर तुम्ही एक व्यापारी असाल, तुमचा जर बिझनेस असेल, दुकान असेल किंवा घरातून असेल, पण तुम्हाला व्हरायटीज ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत खूप छानपैकी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. प्रॉपर जरीचं काम मिळणार आहे आणि त्यावर तुम्ही फिगर प्रिंट बघू शकता. प्रॉपर तुम्हाला यावर मोराचं प्रिंट केलेलं आहे आणि मल्टी कलरचं काम हे बघू शकता. खूप सुंदर तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जे आहे ना प्रॉपर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळून जाईल. आणि कलेक्शन इतके जबरदस्त आहे की कस्टमर आरामात तुम्हाला चांगले चांगले मार्जिन देऊन जातं. हे कलेक्शन असे आहे की तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करा, कारण पुढे येत आहे दिवाळी, दिवाळीनंतर आपलं लग्नाचा सीझन स्टार्ट होतो, तर त्या सीझन मध्ये जास्तीत जास्त असे कलेक्शन विकले जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे.
मल्टी कलरचं यामध्ये तुम्हाला जे आहे फिगर प्रिंट मिळून जाणार आहे. तुम्हाला असं नाही दिसणार, तुम्ही बघू शकता यावर जे फिगर प्रिंट आहे प्रॉपर केलेलं आहे. बघू शकता म्हणजे की पूर्ण ढोल ताशांचं यावर फिगर प्रिंट आहे. नवरदेव नवरी आहे. परत बघा बघू शकता यावर जे आहे म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही साड्या विकत आहात किंवा डिझाईन कशा विकत आहे त्यावर सुद्धा डिपेंड करत असतं आणि खूप सुंदर तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत दुसरं कलेक्शन जे ऑर्गेन्झा मध्येच आहे. हे बघूया, खूपच सुंदर तुम्हाला ऑर्गेन्झा मध्ये ही साडी या ठिकाणी मिळणार आहे आणि कलर पण तुम्ही चेक करू शकता. कलर डिझाईन ज्या पण आहे त्या खूप सुंदर आहे, जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेल्या नाहीये ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कलेक्शन भरभरून तुम्हाला इथे मिळत असतात. तुम्ही बॅक साईडला बघू शकता पूर्ण काउंटर A to Z या ठिकाणी व्हरायटी तुम्हाला मिळत असते होलसेल प्राइस मध्ये. जर स्वस्तात ऑर्गेन्झा सिल्क साडी घ्यायची असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि एखाद्या व्यक्तीला जर बिझनेस स्टार्ट करायचा तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.